नर्मदा नदीवरील सरदार सरोवर जलाशयाशेजारी असणाऱ्या गावांना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी आरोग्य विभागाची बोट अँब्युलन्स पाण्यात बुडाली आहे. CSR फंडातून जवळपास 1.5 ते 1.75 कोटी रुपयांची ही बोट अँब्युलन्स नंदुरबारच्या आरोग्य विभागाला मिळाली होती. ही बोट सरदार सरोवरच्या डॅम साईडला उभी करण्यात आली होती. मात्र रात्रीतून या बोट अँब्युलन्समध्ये पाणी भरल्याने ही बोट बुडाल्याचे चित्र आहे. या बोट अँब्युलन्समध्ये एक ड्रायव्हर आणि त्याला मदतनीस यांची नेमणूक असते. बोट बुडाल्यावेळी हे दोन्ही बाहेर असल्याने मोठा अनर्थ टळला. पावसाळ्यात नंदुरबारमधल्या नर्मदा किनाऱ्यावरील गावांना या बोटीची अत्यंत आवश्यकता आहे. सध्या रुग्णांची संख्या वाढल्याने या बोटीची आवश्यकता असतानाच ती बुडाल्याने रुग्णसेवेवर याचा परिणाम होणार आहे. या बोट अँब्युलन्सला बाहेर काढण्यासाठी क्रेन मागवल्या जाणार असून ती पाण्यातून बाहेर काढण्यासाठी आरोग्य विभाग प्रयत्न करत आहे. मात्र बोट कशी बुडाली आणि कोट्यवधी पाण्यात गेल्याने या निष्काळजीपणाबाबत संताप देखील व्यक्त होत आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.